केंद्र प्रमुखाचा फॉर्म ज्या शिक्षक बांधवाने दोन हजार तेवीस मध्ये भरलेला होता त्यांच्यासाठी आठ ऑक्टोबर ते अठरा ऑक्टोबर या लॉग इन वर जाऊन त्यांना फक्त update करायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला या ठिकाणी मी क्लिक करतो, त्याला क्रोम ब्राउझर मध्ये ओपन करतो. बघा, हे असा मोबाईल मी असा उभा धरलेला आहे. आता हे येण्यासाठी मोबाईल आडवा करा. मोबाईल आडवा केल्यानंतर या ठिकाणी हे सर्व या ठिकाणी दिसते बघा. आता या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाका, पासवर्ड टाका आणि कॅप्चा भरा आणि लॉग इन व्हा आणि सबमिट करा. आता बघा, काल आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस काल ज्यांनी फॉर्म भरलेला होता अगोदर दोन हजार तेवीस मध्ये त्या सर्वांना एक टेक्स्ट मेसेज आलेला आहे. त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे आणि पासवर्ड आलेला आहे. तो या ठिकाणी भरा आणि सबमिट करा. ही सर्व प्रोसेस या ठिकाणी करून घेतो. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बघा, आपलं या ठिकाणी आपण जे फॉर्म भरलेला होता त्या ठिकाणी आपलं पूर्ण नाव, रजिस्ट्रेशन नंबर, कॅटेगरी हे सर्व या ठिकाणी माहिती येऊन जाते. ज्या ठिकाणी आपल्याला बदल करायचा त्या ठिकाणी आपल्याला बदल करता येतो. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी Center of examination, do you wish to update the category S E B C तुम्ही बदलू शकता का? मला नो करायचं आहे. या नोला या ठिकाणी मी क्लिक करतो. पुढचा प्रश्न या ठिकाणी, do you wish do you wish to change the name of Zilla Parishad, apply for Zilla Parishad school working. म्हणजे तुमचा आता तुम्ही सध्या मागे दोन हजार तेवीस ला जो जिल्हा परिषद होती, आता या ठिकाणी जिल्हा परिषद तुमची बदललेली आहे का, शाळा बदललेली आहे का? माझी जिल्हा परिषद बदललेली नाही आणि शाळा देखील बदललेली नाही, म्हणून या ठिकाणी मी नो करतो. नंतर पुढे बघा, do you wish to update the status of are you person with benchmark disable for forty percent, म्हणजे तुम्ही अपंग आहेत का? या ठिकाणी मी नो करतो. या ठिकाणी आता पुढचा प्रश्न, नो म्हटलं की हे सर्व या ठिकाणी आपल्याला फिलअप करता येत नाही. अपंगाबद्दल जी काही माहिती सांगितली ती या ठिकाणी नो म्हटल्यावर काहीच आपल्याला भरता येत नाही. नंतर do you do you wish to change the center of examination, तुम्हाला बघा एक्झाम एक्झामिनेशन सेंटर बदलायचं आहे का, हा चान्स आपल्याला आलेला आहे या ठिकाणी, तुम्ही बदलू शकता. मला बदलायचं नाही, माझा जो आहे तोच ठेवायचा. या ठिकाणी मी जर यस म्हटलं तर आपल्याला सिलेक्ट कॅटेगरी मधून आपल्याला ते सेंटर चेंज करता येतो. या ठिकाणी मला नो म्हणायचं आहे. पुढचा प्रश्न, do you pro do you possess a small family, या ठिकाणी बघा तुम्ही लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र लिहून दिलेले आहेत का, मी या ठिकाणी यस करतो.
नंतर बघा, तुम्ही महा टी महा टी ई टी दोन हजार अठरा एकोणीसचा फ्रॉड झाला होता त्यामध्ये तुम्ही सहभागी आहात का, याला या ठिकाणी नो करतो. नंतर बघा, तुमच्यावर काही कोर्ट केस आहेत का, पेंडिंग कोर्स आहेत, पेंडिंग कोर्ट केस आहेत का, या ठिकाणी याला नो करतो. तुमच्यावर डिपार्टमेंटची इन्क्वायरी चालू आहे का, या ठिकाणी याला नो करतो. सोपी पद्धत आहे, तुम्हाला काही अडचण येणार नाही. या ठिकाणी तुम्ही हा जो कॅप्चा दिसतो तुम्हाला, कॅप्चा या ठिकाणी भरा. मी या ठिकाणी कॅप्चा भरून घेतो. फायनल सबमिट हा ऑप्शन दिसतो तुम्हाला बघा, फायनल सबमिट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला विचारलं जाते आर you sure the हे तुम्हाला भरायचं आहे का, सबमिट करायचं आहे का, याला या ठिकाणी मी ओके करतो. याला या ठिकाणी मी ओके करतो. आता या ठिकाणी भरलेला फॉर्म या ठिकाणी तुम्हाला दिसतो बघा, माझ्या नावाचा जो भरलेला फॉर्म आहे हा भरलेला फॉर्म या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. हे सर्व या ठिकाणी तुम्ही पाहून घ्या. हे मी जो भरला होता त्यावेळी दोन हजार तेवीस ला हे सर्व फॉर्म या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे.
प्रिंट डाउनलोडला या ठिकाणी टच करा.
या ठिकाणी प्रिंटला त्या ठिकाणी मी क्लिक केलं आणि ही देखील बघा, ही या ठिकाणी हे प्रिंट मी याची पीडीएफ या ठिकाणी मी बनवून घेतो. हे तीन डॉट तुम्हाला दिसतात बघा, याला या ठिकाणी क्लिक करतो. सेव्ह ॲज पीडीएफ या ठिकाणी क्लिक करतो. सेव्ह ऑप्शन दिसतो बघा तुम्हाला, सेव्हला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता ते माझ्या गॅलरीमध्ये या ठिकाणी जो मी फॉर्म भरला होता तो या ठिकाणी सेव्ह झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी केंद्र प्रमुखला केंद्र प्रमुख आपण जो दोन हजार तेवीस ला जो फॉर्म भरला होता तो या ठिकाणी आपल्याला update करायचा आहे आणि त्याचं या ठिकाणी पीडीएफ बनवायची आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.